कवठेमहांकाळ शहरात अत्यंत दुर्लभ जांभळी पान कोंबडा जखमी अवस्थेत आढळून आला. जखमी जांभळी पान कोंबड्याचे प्राण डॉक्टर सरोजा पाटील, सर्पमित्र विजय पाटील, निर्जरा मॅडम यांच्यामुळे वाचले. कवठेमहांकाळ शहरामध्ये अत्यंत दुर्मिळ असणारा जांभळी पान कोंबडा पक्षी जखमी अवस्थेत आढळून आला. जांभळी पानकोंबडी जखमी अवस्थेत असल्याची माहिती मिळताच प्राणी व सर्पमित्र विजय पाटील, निर्जरा मॅडम यांनी या पक्ष्याची काळजी घेत कवठेमहांकाळ शहरातील तालुका पशुवैद्यकीय दवाखान्यामध्ये उपचारासाठी दाखल केले. जांभळी पानकोंबडीचा एक पाय निकामी झालेला असून या पक्ष्यावर डॉक्टर सरोजा पाटील यांनी उपचार केले असून पुढील उपचारासाठी सांगली येथील रुग्णालयात दाखल करण्यात येणार आहे. कवठेमहांकाळ शहरातील कुच्ची रस्त्यालगत डॉक्टर गुरव यांचे रुग्णालय आहे. या रुग्णालयामध्ये जखमी अवस्थेत एक पक्षी पडलेला असल्याची माहिती रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनी प्राणी मित्र व सर्पमित्र विजय पाटील यांना फोनवरून दिली. तातडीने घटनेची माहिती समजताच प्राणी मित्र विजय पाटील व निर्जरा मॅडम घटनास्थळी धाव घेतली. डॉक्टर गुरव यांच्या रुग्णालयामध्ये बाहेरच्या बाजूस जखमी अवस्थेमध्ये जांभळी पानकोंबडा मिळून आला. जांभळी पानकोंबडा याचे तपासणी केली असता प्राथमिक स्तरावर या पक्ष्याचा एक पाय तुटलेला दिसून आला. त्या पक्ष्याची जबाबदारी काळजी घेऊन तत्परतेने वन विभागाच्या अधिकाऱ्यांना संपर्क साधून घडलेल्या घटनेची कल्पना विजय पाटील यांनी फोनवरून दिली. यावेळी वनमजूर नागेंद्र भिवा रुपनर कवठेमहांकाळमध्ये येऊन जखमी पक्ष्याची पाहणी केली. विजय पाटील व निर्जरा मॅडम यांनी कवठेमहांकाळ येथील पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर सरोजा पाटील यांच्याशी संपर्क साधून जखमी अवस्थेत असलेल्या पक्ष्यावर उपचार करण्यासाठी रुग्णालयात येण्याची विनंती केली. तातडीने डॉक्टर सरोजा पाटील यांनी देखील आज सुट्टीचा दिवस असताना देखील रुग्णालयात येऊन जखमी जांभळी पानकोंबड्यावर तातडीने उपचार केले. जांभळी पानकोंबड्यावर उपचार करून या पक्षाला वन विभागाच्या ताब्यात देण्यात आले असून या पक्षावर पुढील उपचार व त्याची जबाबदारी वन विभागाची असणार आहे. जखमी झालेल्या जांभळी पानकोंबड्यावर तातडीने उपचार करून त्याचा जीव वाचविण्याचा प्रयत्न प्राणी मित्र व सर्पमित्र विजय पाटील, निर्जरा मॅडम, त्यासोबत पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर सरोजा पाटील यांनी केला आहे. जांभळी पानकोंबडा हा उंच ठिकाणी राहतो. सहसा मानवाला तो दिसून येत नाही. सर्वत्र महाराष्ट्रामध्ये तो आढळून येतो, परंतु माणसाच्या नजरेसमोर तो येत नाही. जांभळी पानकोंबडा या पक्षाबाबत सर्पमित्र विजय पाटील, निर्जरा मॅडम, त्यासोबत पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर सरोजा पाटील यांनी दिलेली प्रतिक्रिया आपण पुढे पाहूया. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kotawale, K K Marathi news network.
नमस्कार, मी डॉक्टर सरोजा पाटील, पशुधन विकास अधिकारी, अ, तालुका लघु पशुवैद्यकीय सर्व चिकित्सालय कवठेमहांकाळ. आज अ, बुद्ध पौर्णिमा म्हणजे प्राणीगणनेच्या दिवशीच अ, आज सकाळी मला एक अ, सर्पमित्र विजय पाटील सरांचा कॉल आला की जांभळी पानकोंबडी हा पक्षी कवठेमहांकाळ भागात जखमी अवस्थेत आ- आहे असा. त्यानंतर त्यांना अ, लगेचच मी दवाखान्यात अ, स जनावरांच्या दवाखान्यात घेऊन येण्यास सांगितलं व आल्यानंतर पाहिलं तर त्या पाया पक्षाचे दोन्ही पाय क ब्रेक झाले होते. अ, शक्यतो हा रिपेअरिंग होण्यासारखं नाही आहे, पण पक्षाची ताकद अजून चांगली असल्यामुळे आम्ही त्याचं वायरिंग थोडंसं एक मेजर सर्जरी करून दोन्ही पायांचे ऑपरेटिव्ह केलेलं आहे. आत्ता सध्या पक्षी हा स्टेबल आहे. आणखी वन वनरक्षकांच्या अ, अ, वनरक्षकांकडे आम्ही याला सोपवत आहोत. त्यांना अंडर ऑब्झर्वेशन काही दिवस अ, ठेवण्यात येईल आणि त्यानंतर हा पक्षी कंप्लीट बरा झाल्यानंतर त्याला बाहेर सोडण्यात येईल. यामध्ये मॅडम निर्जला मॅडम अ, यांचं सहकार्य आहे. यांचं अ, मी आत्ताच त्यांच्याबद्दल ऐकलं. त्यांचं प्राणी आणि पक्ष्यांचं प्रेम भरपूर आहे. त्यांच्यामुळं ॲटलिस्ट थोड्याफार अ, पक्ष्यांना ज्यांना खरंच मदतीची गरज आहे त्यांचे वन्य प्राण्यांचे जीव वाचत आहेत. अशा पद्धतीने म्हणजे अ, सामान्य नागरिकाचं सुद्धा एक कर्तव्य आहे की वन्य प्राणी, साप असो, कोणतेही वन्य प्राणी दिसले तर त्यांना हात हकलून न लावता, मारून न टाकता, अगदी सापांना सुद्धा त्यांना जीवदान दिलं पाहिजे, तरच ही अन्नसाखळी असो, पर्यावरण संरक्षित राहील. तर सध्या आम्ही अ, वनरक्षकांच्या ताब्यात देऊन हा पक्षी सुरक्षितपणे त्यांच्याकडे देऊन त्यांना अंडर ऑब्झर्वेशन खाली ठेवायला सांगतोय. विशेष आभार सर्पमित्र विजय पाटील सर आणि निर्जला मॅडम यांचे. अ, त्यांनी या पक्षाला जीवदान देण्यासाठी वेळेत आणलं इथं त्यांना. Thank you.
तेवढेच सगळ्यांचे आभार आहेत. मॅडम आज सुट्टी असताना सुद्धा इथं आल्या.
हो.
अ, एक कॉल केल्यानंतर त्या इथं हजर झाल्या. असं कर्तव्य बजावणारे खरंच अ, अधिकारी म्हणा, अ, कर्मचारी म्हणा अ, पाहिजे तरच प्राणी, पक्षी आणि माणसंही वाचतील.
तर तुम्ही बघू शकता, आता तो मान वगैरे हलवतोय, तोंड हलवतोय पक्षी आणि खूप बरं वाटतंय असं बघून त्याला. आणि अजून त्याचं कवर व्हायला वेळ लागेल. इंजेक्शन ट्रीटमेंट मॅडमनी खूप छान अशी दिली आणि आता त्याला ह्या बॉक्समध्ये पॅक करूया आणि सरांच्या हवाले करूया. बघू इथं करा. नाही, असं नको, इथे तर सर्पमित्र कवठेमहांकाळ इथं मी आता सध्या राहायला आली होती आणि राहायला येत असताना माझं अम, एक समर कॅम्प पण होतं, म्हणजे की अ, मुलांना घेऊन मी इथं येते सुट्टीला, तर त्याच्याबरोबर मी साप पकडते दररोज आणि माझा ते छंद आहे, आवड आहे आणि दररोजचं काम आहे. तर अ, त्याच्याबरोबर हा पक्षी इथं पडला होता. हॉस्पिटल आहे, हॉस्पिटलच्या आवारात पडला होता पक्षी. आणि स्ट अ,
पक्षीचं नाव काय?
जांभळी पानकोंबडी.
जांभळी पान कोंबडी आहे. अ, हा पक्षी जास्त करून दिसत नाही, कारण का हा पक्षी असा आहे की एका गावावरून दुसऱ्या गावाला जाऊन तो म्हणजे फिरत असणारा पक्षी आहे. त्यासाठी हा पक्षी इथं कुठून आला, कसा आला, एकटाच आला माहीत नाही, पण तो अ, हॉस्पिटलच्या आवारामध्ये पडला होता आणि स्टॉप आल्यानंतर स्टॉपने बघितल्याने आमच्याशी कॉन्टॅक्ट साधला आणि आम्ही इथं येऊन त्या पक्षीला आता अ, स- अ, व्यवस्थित घेतलंय आणि त्याला त्याला आता आम्ही हॉस्पिटलमध्ये जाऊन उपचार करणार आहे, कारण का त्याला उपचाराची खूप गरज आहे. असं नाही की त्याला आतून इंजुरी झाले, तर त्याचे दोन्ही पाय अ, निकम झालेले आहेत आणि त्याला आता जाऊन ऑपरेशन करायची खूप गरज आहे आणि ऑपरेशन केल्यानंतर, ट्रीटमेंट केल्यानंतर आम्ही फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या स्वाधीन करणार आहे.
ज्याचा.